Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राजूभाई जहागीरदार फ्रेंड सर्कलच्या वतीने महाप्रसादाचे वाटप. महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेले अहमदनगर शहरातील मोहरम पाहण्यासाठी भाविक कोठला या ठिकाणी येत असतात. तसेच या ठिकाणी मोहरम पाहण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांना राजूभाई जहागीरदार फ्रेंड सर्कलच्या वतीने महाप्रसादाचे वाटप नगरसेवक सचिन जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मौलाना गुलाम चिस्तिया, उद्योजक विकी शेठ इंगळे, सद्दाम हुसेन, सोहेल शेख, इरफान जहागीरदार, अंजीर खान, अजीम राजे, इक्रम शेख, पैलवान यासर, दानिश शेख, जुनेद जहागीरदार, नवेद शेख, योगेश सोनावणे, हाजी फिरोज शफी, अज्जू शेख, वाहिद शेख, सचिन काळे, सिद्धार्थ आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Muharram सणानिमित्त आमचे मित्र आणि शिवसेनेचे उपशहर प्रमुख राजूभाई शेख यांच्या वतीने या सर्जेपूर भागामध्ये दरवर्षी या ठिकाणी प्रसादाचं वाटप केलं जात असतं. आजही त्यांच्या त्या पद्धतीने जे भाविक या ठिकाणी मोहरम बघण्यासाठी येत आहेत त्या भाविकांसाठी या ठिकाणी खिचडीचं वाटप या ठिकाणी त्यांनी ठेवलं आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या बांधवांना खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामधून नगर शहरातच नव्हे तर जिल्ह्यातून नव्हे भारतातून या ठिकाणी खास मोहरम बघण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. माता भगिनी या ठिकाणी येत असतात, भाविक या ठिकाणी येत असतात आणि त्या भाविकांना त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची खाण्याची सोय व्हावी यासाठी या राजूभाई फ्रेंड सर्कल असतील, आमचे फिरोजभाई असतील, अंजरभाई असतील, त्याच पद्धतीने विके भाऊ आपले इंगळे असतील, आमचे वसीमभाई असतील, सद्दामभाई असतील, इम्रानभाई असतील, सर्वच मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असतो. आणि मी यांना एवढंच शुभेच्छा देतो राजूभाई फ्रेंड सर्कलला की त्यांच्या हातून अशाच धार्मिक कामं आणि सामाजिक कामाची कामं होत राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमाणे या वर्षी राजूभाई जागीरदार फ्रेंड सर्कलतर्फे मोहरम महोत्सव निमित्त महाप्रसाद वाटप करण्यात आला. तसेच आमचे मित्र असतील नगरसेवक सचिन भाऊ जाधव, राजूभाई जागीरदार व जागीरदार परिवार यांचंही माझ्या हस्ते प्रसाद वाटप करण्यास मला मान दिल्याबद्दल मी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा आभार मानतो. व मोहरम निमित्त हिंदू मुस्लिम बांधवांना इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोहरम निमित्त राजूभाई जागीरदार व फ्रेंड सर्कल यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. हा प्रसाद मोहरम निमित्त सर्जेपुरा चौक इथे वाटप झाला. त्यावेळेस सर्व जे भाविक लोक आहे त्यांनी ते प्रसादाचा आनंद घेतला आणि या कार्यक्रमासाठी जेवढे लोक उपस्थित झाले, मान्यवर सचिन भाऊ जाधव असतील, इरफान भाई जागीरदार असतील, वाहिद भाई असतील, विकी शेठ इंगळे असतील, अंजर भाई असतील, सद्दाम भाई असतील, आमचे यंग पार्टीतर्फे यासर भाई असतील, सर्व मित्रपरिवारचा मी आभार व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.